एक तर पहिल्यांदा जे केलेलं आहे ते सातत्य टिकवणं, त्याच पद्धतीनं ते करत राहणं. आणि त्याच्यात नेमकं जसं सांगितलं गडकरींनी की तुम्हाला तेवढ्याच गोष्टी ठेवून करता येत नाहीये, त्याच्यामध्ये बदल करत आणि म मकरंदनी अजून दहा मकरंद तयार करायचे, मी अजून दहा नाना तयार करायचं, आम्ही तिथून बाजूला हटायचो. कारण आम्ही तिथेच राहिलो तर बाकीची पुढची पिढी कधी येणार पुढं, आम्ही स्टॅग्नंट होऊन जाऊ. त्यामुळे आम्ही बाजूला व्हायचं, आम्ही तिथून त्यांना फक्त मार्गदर्शन करायचं, कुठे चुकलं तर सांगायचं नाही हे असं असं आहे, बरोबर असेल तर पाठीवर थाप मारायची. पण याच्यावर समाधान मानून चालणार नाही या दहा वर्षाच्या वाटचालीवर, अजून खूप काहीतरी करायचं आहे आणि होईल, छान होईल, इच्छा असेल तर होईल.
नाना, आज आपण रिटायरमेंट थोडक्यात घोषित केल्यासारखं, म्हणजे रिटायरमेंट घोषित केल्यासारखंच तुम्ही आज
हा, रिटायरमेंट नाही आहे. काय असतं की आपण त्या खुर्चीला चिकटून नाही बसायचं, तिथून बाजूला व्हायचं, नवीन रक्त आहे त्यांना वाव द्यायचा, आपण तिथं असायचं. आपले वडील जसे असतात, काही वर्षांना ते आपण नोकरी जरी करत असलो तरी घरचा कर्ता पुरुष तोच असतो. मला उद्या वाटलं की मी म्हटलं ना की मला जर चुकीचं वाटलं तर मी कान धरेन, छान वाटलं तर पाठ थोपटेन, पण ते मुलं अशी मुलं व्हायला पाहिजे ना का. मी किती वर्ष राहायचं, पंच्याहत्तर वर्ष खूप झाली की आता वय. तर त्यामुळे रिटायरमेंट म्हणण्यापेक्षा उलट मी उलटं म्हटलं की मी नाट्य आणि चित्रक्षेत्रामधून मी कमी बहुतेक रिटायर्ड होईन आणि मग गावोगावी फिरेन मी. ते सुद्धा फार गरजेचं आहे, कारण तुम्हाला एक फेस व्हॅल्यू असते ना, चेहरा तुमचा ओळखता नट म्हणून तुम्हाला लोकांचा तुमच्याशी काहीतरी साधू शकता तुम्ही पटकन पटकन त्यांच्या घरातले तुम्ही झालेले असता. ते बाकीच्या कार्यकर्त्यांना खूप जास्त करावं लागतं. त्यामुळे आम्हाला मकरंदला किंवा मला, मकरंद माझ्यापेक्षा गावाखेड्यामध्ये इतका फेमस आहे, तो गेल्यानंतर सगळं असं इतकी गर्दी झालेली असं माझ्याकडे कोणी पाहतच नाही, इतकं त्या मक्याचं अगदी. पण मक्याचं तुम्हाला खरं सांगतो, हे naam foundation सुरू झालं ते हे मकरंदमुळे. त्यामुळे तो माझा अगदी वयानं धाकटा येतो पण खूप थोरला येतो, खूप छान खूप छान काम करतो आणि त्याची नाळ अजून तुटलेली नाही, त्यामुळे ती गंमत आहे.
मकरंदची नानांनी खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर टाकलेली आहे.
सगळ्यांना नमस्कार करतो आधी. आणि दहा वर्ष नाम फाउंडेशनला पूर्ण झाली याची सुरुवात बरोबर दहा वर्षापूर्वी ऑगस्ट क्रांती दिनाला झाली होती, नऊ ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये. आणि तेव्हा नानाजींनी सांगितलं होतं की आपल्याला आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांना मदत केली पाहिजे, माझी खूप इच्छा आहे. आणि त्यांच्या या म्हणण्यानुसार ही गोष्ट सुरू झाली. सुरुवातीला ही आपण मदत करूया जेवढी जमेल तेवढी या स्वरूपातली होती, पण नंतर त्याला चळवळीचं स्वरूप प्राप्त व्हावं या उद्देशाने आदरणीय नानाजींच्या मार्गदर्शनाखाली चौ सप्टेंबर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंधराला नाम फाउंडेशनची स्थापना झाली आणि आज दहा वर्ष बरोबर पूर्ण झालेली आहेत. या दहा वर्षामध्ये नाम फाउंडेशननी महाराष्ट्रातील ग्रामीण शहरी भागांसाठी सुद्धा भरीव असं काम करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं लोकसहभागातून, लोकवर्गणीतून आम्हाला मनातून असं वाटलं की या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, या भूमिकेतून सुरू झालेली ही गोष्ट आहे आणि त्याला इतके लोक जोडले गेले, कारण अशीच भावना असणारे महाराष्ट्रात असंख्य लोक आहेत. त्या सर्वांनी या फाउंडेशनला मनापासून मदत केली आणि हे फाउंडेशन कुणा एकाचं नसून माणसांनी माणसांसाठी चालवलेली माणुसकीची चळवळ या सदरातला आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.